नमस्कार, मी सौ.शिवानी संजय पाटील, प्रभाग क्रमांक 8, लक्षतीर्थ वसाहत, सुतारमाळ, बलराम कॉलनी, शिवाजी पेठ एरिया, संध्यामठ गल्ली, दुधाळी पेवेलियन हा सगळा माझा एरिया मतदारसंघ आहे. त्या मतदारसंघातून मी कमल चिन्ह घेऊन ही निवडणूक लढवते आहे. माझा विकासाचा मुद्दा मुद्दा घेऊनच मी ही निवडणूक लढवते आहे. प्रभागातील विकास जो का आहे, महिलांचा असेल, मुलांचा असेल, आपल्या वयस्कर लोकांसाठी खूप काही करण्याचा मानस आहे माझ्याकडे, इच्छाशक्ती आहे माझी आणि मी त्यासाठी मी ही निवडणूक लढवते आणि मी निवडून येणार याची मला 100% गॅरंटी आहे.
प्रभागात अशा कोणत्या समस्या आहेत ज्या तुम्ही मांडून नागरिकांच्या सोडवून तुम्ही एकंदरीतच निवडणूक जिंकणार असं वाटतं?
सगळ्यात पहिला म्हणजे रस्ते, गटर्स, आपल्या पानांचे जे रोड आहेत किंवा कचरा उठावचा प्रश्न असतो. आमच्या कॉलनीमध्ये भरपूर कॉलन्या आहेत. एकतर स्लम एरिया पण थोडा आहे, थोडा कॉलन्या आहे. त्या कॉलन्यांमध्ये कचरा उठावचा प्रश्न आहे, पानांचा रस्ता आहे, पानांचा प्रश्न आहे. ते प्रश्न घेऊनच मी हे निवडणूक लढवते आहे. म्हणजे प्रत्येक महिलेचं एक असं हे असतं की बाबा आमच्या दारातील रस्ता आणि गटर स्वच्छ असावेत, रोजच्या रोज कचरा उठाव व्हायला पाहिजे, जेणेकरून आमच्या मुलांचे आरोग्य बिघडते किंवा घरामध्ये वयस्कर लोकं असतात त्यांचेसुद्धा खूप आरोग्य बिघडते. त्याचं एक कचऱ्यासाठी हे मी हे करते.
Okay, thank you.
Okay, thank you, धन्यवाद.